इथे भेळच्या तिकडे गाड्या लागतील काय दिवसात.
गाड्या भेळ लय भारी होईल.
एक दोन अशा खुर्च्या बिडच्या टाकल्या, बसायचं बेंच बेंच.
बाकडे बेंच टाकले का इकडे वगैरे तिथं वरच आहे का ते स्वच्छ का झाडापर्यंत?
माणसं येणार की. ही चालू केली या झाडापर्यंत.
नाही, असं चौक पूर्ण झाला की.
मित्र हो, आज 10 ऑगस्ट 2025 जिल्हाधिकारी साहेब सांगली यांच्या संकल्पनेतून 8 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान विशेष स्वच्छता मोहीम ही जिल्ह्यातील वेगवेगळ्या सार्वजनिक ठिकाणी, त्यामध्ये प्रामुख्याने स्मारक, हुतात्मा स्मारक आणि त्या त्या भागातील जे सार्वजनिक ठिकाणं आहेत त्या ठिकाणच्या स्वच्छतेची मोहीम सुरू आहे. आणि त्या दरम्यान हुतात्मा स्मारक पलूस आणि त्याचबरोबर या पलूसमधील असणारं हे ऐतिहासिक असं तलाव गावतळे या ठिकाणी आता सध्या स्वच्छता मोहीम सुरू आहे. यामध्ये नगर परिषद पलूस, पलूस नगर परिषद पलूस यांच्या सर्व पदाधिकारी, कर्मचारी आणि पलूसमधील सर्व सुजाण नागरिक यांचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि त्यातच पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व junior college Palus, NCC, scout girl guide, RSP, राष्ट्रीय हरित सेना, आदरणीय सौंदडे सर, त्याचबरोबर मी श्री HimmatraoMalame Sir यांनीही या विशेष स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला. आणि आज जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या संकल्पनेनुसार सुरू असलेला हा जो काही स्वच्छतेचा विशेष असा उपक्रम सुरू आहे, त्याच्यामध्ये आमच्या प्रशालेचा आणि त्याचबरोबर पलूस नगरीतील एक नागरिक या नात्यानं या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला आहे. स्मारक, त्याचबरोबर स्मशानभूमी, गावतळे आणि इतर सर्व सार्वजनिक ठिकाणी या ठिकाणी स्वच्छता मोहीम सुरू आहे, त्याच्यात आम्ही सहभाग घेतलेला आहे.
व सांगली जिल्हा कार्यालय यांच्यामार्फत स्वच्छता अभियान मोहीम अत्यंत जोमाने सुरू आहे. हुतात्मा स्मारक पलूस परिसरातील स्वच्छता करण्यात येत आहे. त्याबरोबरच पलूस ग्रामतळे या सुद्धा भागातली स्वच्छता चांगल्या पद्धतीने करण्यात येत आहे. पलूस नगरपालिकेचे आयुक्त, सर्व कर्मचारी, पंडित विष्णू दिगंबर विद्यालय विद्यार्थी, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यालयाचे विद्यार्थी, नवोदय विद्यालय, समर्थ विद्यालय, सर्व शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी या स्वच्छतेमध्ये सहभागी आहेत. अत्यंत चांगला निसर्गरम्य परिसर पलूसचा आहे. एक सार्वजनिक ठेवा इंग्रजांच्या काळापासून हे तळं तयार झालेलं आहे. या तळ्याचा उपयोग पूर्वी पटवर्धनांच्या काळात सैनिकांच्या घोड्यांना वगैरे यांना पाणी मिळावं यासाठी हे तळं बांधलं गेलेलं होतं. तर त्याचा आज पलूस गावाला चांगल्या पद्धतीनं फायदा होत आहे.
असा हा सुंदर असणारा पलूसचा परिसर आज आणखीन सुंदर होताना या ठिकाणी दिसतो आहे. पलूस नगर परिषद पलूस यांचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी आणि पलूसमधील सर्व सुजाण नागरिक याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि हा ऐतिहासिक असा ठेवा जो इंग्रजकालीन काळापासून या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे, त्याचं सुंदर असं आज सुशोभीकरण होताना दिसतं आहे. असा या जो परिसर आहे त्याचा परिसराचा या पलूस नगरीतील सर्व सुजाण नागरिकांनी, सर्व आबालवृद्धांनी आणि सर्व मुलांनी याचा खरोखर चांगल्या पद्धतीनं फायदा करून घ्यावा आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी हा एक अतिशय सुंदर स्तुत्य असा उपक्रम माननीय जिल्हाधिकारी सो यांच्या माध्यमातून, त्यांच्या संकल्पनेतून जो सुरू केलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. आणि त्यानिमित्तानं त्या त्या भागातील आरोग्य सर्वांचं चांगलं राहील आणि त्या आरोग्याच्या प्रती आपलंही एक पाऊल या निमित्तानं असावं असा हा एक स्तुत्य उपक्रम आज रोजी या ठिकाणी सुरू आहे. मित्रो नमस्कार. आज 10 ऑगस्ट 2025 माननीय जिल्हाधिकारी सो यांच्या संकल्पनेतून विशेष स्वच्छता मोहीम आणि सुशोभीकरण हा अतिशय स्तुत्य असा एक उपक्रम संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज सुरू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून पलूस नगर परिषद पलूस या अंतर्गत पलूसमधील हुतात्मा स्मारक आणि त्याचबरोबर पलूसमध्ये असणारं ऐतिहासिक तलाव आणि स्मशानभूमी अशी जे सार्वजनिक स्थळं आहेत त्या स्थळांची स्वच्छता मोहीम आज सकाळपासून किंबहुना 8 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान अतिशय छान पद्धतीनं हा उपक्रम पलूस नगर परिषद पलूस यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याचबरोबर या उपक्रमामध्ये या पलूस नगर परिषद पलूसच्या मुख्याधिकारी, कार्यकारी अधिकारी आदरणीय श्रीमती निर्मला राशीनकर मॅडम आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी या आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि अगदी सकाळीपासून यांची सर्व कर्मचाऱ्यांच्या सह आणि त्याचबरोबर पलूसमधील विविध शाळा, त्याचबरोबर पलूसमधील असणाऱ्या ज्या जनसंघटना आहेत त्या जनसंघटना, त्याचबरोबर सर्व सुजाण नागरिक यांच्या माध्यमातून अतिशय छान पद्धतीनं असा हा एक उपक्रम जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून सुरू असणारा त्याची या ठिकाणी अंमलबजावणी होताना दिसते आहे. आरोग्यम धनसंपदा, आपला परिसर स्वच्छ सुंदर असेल तर निश्चितच सर्वांचं आरोग्य चांगलं राहतं आणि हिट इंडिया फिट इंडिया हा जो काही भाग आहे तो सुद्धा या माध्यमातून या ठिकाणी साकारला जातो आहे. तेव्हा या निमित्तानं पलूस नगर परिषद पलूसच्या सर्वेसर्वा आदरणीय निर्मला राशीनकर मॅडम या संदर्भात आपल्याला आजच्या उपक्रमाबद्दल आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेसंदर्भात आज जे काही या ठिकाणी पलूस नगर परिषदेमध्ये असलेला जो काही उपक्रम आहे त्या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत.
नमस्कार, मी निर्मला राशीनकर, मुख्याधिकारी नगर परिषद पलूस आणि माझ्यासोबत माझे सर्व अधिकारी आणि कर्मचारी वृंद या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय जिल्हाधिकारी श्री अशोकजी काकडे यांच्या संकल्पनेतून हा अतिशय स्तुत्य उपक्रम आज आम्ही राबवतो आहोत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये आजच्या दिवशी प्रत्येक नगर परिषदेच्या स्तरावरती हा कार्यक्रम आज होतो आहे. त्याचप्रमाणे पलूसमध्ये सुद्धा आम्ही हा कार्यक्रम आजपासून सुरू करतोय. यामध्ये पलूसचं ऐतिहासिक गावतळं आणि त्याच्यानंतर पलूसमधलंच हुतात्मा स्मारक या दोन ठिकाणी आज आपण स्वच्छता मोहीम आणि सुशोभीकरणाची मोहीम राबवली. यासाठी आम्हाला पलूसमधल्या सर्व शाळांचं खूप सहकार्य मिळालं. त्याचबरोबर पलूसमधल्या ज्या काही संघटना आहेत त्यामध्ये डॉक्टर्स असोसिएशन असेल, केमिस्ट ड्रगिस्ट असतील किंवा व्यापारी असोसिएशन असेल, या सर्वांनीच या सुशोभीकरणाच्या आणि सौंदर्यीकरणाच्या मोहिमेमध्ये येऊन आपला सहभाग नोंदवला आणि त्याबद्दल मी सर्व पलूसकरांची सुद्धा आभारी आहे की त्यांनी आमच्या एका कॉलला खूप उत्तम प्रतिसाद देऊन आजचा हा कार्यक्रम यशस्वी केला. Thank you.
खूप छान मॅडम. आजचा जो काही विशेष स्वच्छता आणि त्याचबरोबर सुशोभीकरण हा माननीय जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून साकार होणारा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाअंतर्गत आपण सुंदर अशी माहिती दिली आणि याच पद्धतीनं असणारा हा जो काही स्वच्छतेचा भाग आहे तो सातत्यानं चालू राहावा अशा अपेक्षेसह लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस, त्याचबरोबर पंडित विष्णू दिगंबर पलूस, त्याचबरोबर समर्थ विद्यालय, नवोदय विद्यालय यांच्या माध्यमातून या ठिकाणी सहभागी झाले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, NCC, RSP, scout girl guide, त्याचबरोबर राष्ट्रीय हरित सेना या सर्व विद्यार्थ्यांचाही या ठिकाणी सहभाग झालेला आहे आणि पलूसमधील सर्व जे काही सुजाण नागरिक आहेत त्यांचाही याच्यामध्ये सहभाग नोंदवला गेलेला आहे. या सर्वांचं पलूस नगर परिषदेच्या माध्यमातून मी Himmatrao Malame Sir, एक सुजाण नागरिक आणि त्याचबरोबर एक प्रशालेचा एक घटक म्हणून सर्वांचे पलूस नगर परिषदेच्या माध्यमातून सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि असाच एकीचे आपण दर्शन घडवूया आणि आपला परिसर स्वच्छ सुंदर ठेवूया या अपेक्षेसह आजचा छान सुंदर कार्यक्रम झाल्याबद्दल सर्वांनाच धन्यवाद देतो. धन्यवाद, नमस्कार.
आपली मालकी नाही, त्याच्यामुळे आपण काही करणं म्हणजे चुकीचं आहे त्याचं. आता दुसऱ्यांच्या मालकीला आपण कसं गेट लावू?
या मुलाच्या
खरंच ह्यानं केलंय केलंय त्यानं.
नाव वरद माझ्या दोना. मी इयत्ता पाचवी शिकतो आणि माझ्या शाळेचे नाव पंडित विष्णू दिगंबर.
छान. स्वच्छ पलूस, सुंदर पलूस, हरित पलूस याचा आज या हुतात्मा स्मारक पलूस या ठिकाणी समारोप झालेला आहे. अतिशय सुंदर अशी आजची ही स्वच्छता मोहीम या ठिकाणी पार पडलेली आहे. उपस्थित सर्वांना धन्यवाद, नमस्कार.